माझी दोघांची भेट झाली नाही त्याच्यामुळे ते काय बोलले हे मला माहिती नाही आणि माझ्याकडे त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची कुठलीही टेक्निक नाही त्यामुळे आता त्यांच्या भेटीबद्दल मला काही माहिती आज सी पी आर आयच्या वतीनं तयार करण्यात आलेलं जे रिजनल टेस्टिंग सेंटर आहे त्याचं उद्घाटन देशाचे भारत सरकारचे मंत्री आदरणीय मनोहर खट्टर यांच्या हस्ते झालेला आहे हे केंद्र अतिशय महत्वाचं आहे कारण यापूर्वी जे काही आपलं इलेक्ट्रिक इक्विपमेंटचं क्षेत्र आहे याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर असतील स्मार्ट मीटर्स असतील या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला टेस्टिंग करता भोपाळमध्ये किंवा हैदराबादला पाठवावं लागायचं त्याचा खर्च त्याचा लागणारा वेळ यामुळे याबद्दलची इकोसिस्टीम जी आपल्याकडे तयार व्हायला पाहिजे ती इकोसिस्टीम तयार होत नव्हती आज हे केंद्र आल्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे ती इकोसिस्टीम आपल्याकडे निश्चितपणे ती तयार होईल आणि मी केंद्रीय मंत्री महोदयांना ही विनंती केली की आमच्याकडे आता इव्हीचं हब तयार होत आहे इलेक्ट्रिक व्हेकल मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग तयार होत आहे तर ईव्ही टेस्टिंग देखील या ठिकाणी आपण त्याची व्यवस्था करावी आणि मंत्री मोदयांनी त्याला एक प्रकारे हुकारच दिलेला आहे त्यामुळे त्याचा एक मोठा फायदा होईल कारण आपल्याला माहिती आहे की पुढच्या काळामध्ये आपलं हेच जे क्षेत्र आहे म्हणजे पुणे असेल नाशिक असेल आणि छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इ व्ही मॅन्युफॅक्चरिंग येणार आहे आणि ही जर सिस्टीम इथे उभी राहिली तर त्याच्याकरता एक मोठा फायदा आपल्याला होईल त्यामुळे एक अतिशय महत्वाचं अशा प्रकारचं आज हे कार्य या ठिकाणी झालंय त्याबद्दल मी केंद्रीय मंत्र्यांचे आभार मान्य कंपनीची नावं सांगितली आणि मोठी गुंतवणूक खर तर नाशिकला दिली असं तुम्ही सांगितलं गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्यावर अशी टीका केली की नाशिक दत्तक घेतलं नाशिकला काय दिलं त्याला उत्तर म्हणायचं का असं आहे की मी दत्तक घेतल्यानंतर दोनच वर्षात माझं राज्य इथन गेलो होत पण तरी नाशिकला मी कधी सोडणार नाही नाशिकवर माझं प्रेम आहे त्याच्यामुळे कोणी टीका करू कोणी काही करू पण नाशिकमध्ये मागच्याही काळात कुंभमेळ्याकरता सगळा निधी मी मुख्यमंत्री म्हणून उपलब्ध करून दिला होता त्याही काळात जे जे काही या ठिकाणचे विकासाची कामं होती आपण केली आताही मोठ्या प्रमाणात कुंभाची कामं तर आपण काम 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 करतोच आहोत जवळपास पाच हजार कोटी रुपयाची कामं आपण सुरू केली आहेत दोन हजार कोटीची अजून आपण सुरू करणार आहोत पण त्यासोबत आता समृद्धी महामार्गामुळे एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून नाशिक तयार झाले आणि मी अनेक कंपन्यांची नावं सांगितली की ज्या महत्त्वाच्या कंपन्या ज्या रोजगार निर्मिती करणाऱ्या कंपन्या आहेत या नाशिकला आलेल्या आहेत आणि अजून वेगवेगळ्या कंपन्यांची आमची चर्चा चालली आहे तेव्हा पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक ही देखील नाशिकमध्ये येणार आहे आणि त्याचसोबत आम्ही आता नाशिकला वाढवण बंदराशी देखील जोडतो आहोत तीन वर्षात जेव्हा वाढवण बंदर सुरू होईल त्यावेळी नाशिकची कनेक्टिव्हिटी असल्यामुळे नाशिक एक असं केंद्र बनेल की ज्याला जे पी टी पोर्ट आणि वाळवण पोर्ट या दोघांची कनेक्टिव्हिटी असणार आहे आणि त्यामुळे एक मोठी औद्योगिक इकोसिस्टीम ही नाशिकमध्ये तयार होईल त्याही संदर्भात आपली चर्चा चाललेली आहे आणि कुंभापूर्वी त्याचं काही विस्तारीकरण आपण करायचा प्रयत्न राजकीय विषय विषय पॉलिटिकल माझी दोघांची भेट झाली नाही त्याच्यामुळे ते काय बोलले हे मला माहिती नाही आणि माझ्याकडे त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची कुठलीही टेक्निक नाही त्यामुळे आता त्यांच्या भेटीबद्दल मला काही माहीत मला अतिशय सांगताना आनंद वाटतो की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वतीनं पॉवर मिनिस्ट्रीच्या वतीनं वेगवेगळ्या डिस्कॉम्सचं रेटिंग केलं जातं आणि आजच ते रेटिंग आलेलं आहे आणि त्या रेटिंगमध्ये महाराष्ट्राला ए रेटिंग मिळालेलं आहे विशेषतः वेस्टर्न रिजन जे आहे इथल्या ज्या पॉवर कंपनीज आहेत या सगळ्या सर्वोत्तम पॉवर कंपनी समजल्या जातात त्यात यावेळेस नंबर वन वन महाराष्ट्र आलेला आहे शंभर पैकी ब्याण्णव मार्क हे आपण त्या ठिकाणी मिळवलेले आहेत आणि मला असं वाटतं की एक चांगली जंप आपण घेतली आहे कारण मध्यंतरीच्या काळामध्ये काही अडचणींमुळे आपलं डिस्कॉमचा क्रमांक थोडा खाली गेला होता पण आता आपलं रेटिंग हे ए आलेलं आहे याचा मला अतिशय आनंद आहे अभिनंदन